त्या लसीकरणाच्या मोहिमेसाठी स्लोगन करायचे आहेत, घोषवाक्य करायचे आहे, तर ए आयचा वापर करून आपण अट्रॅक्टिव्ह कसं तयार करू शकतो अशा प्रकारचं देखील काम आज आपण केलेलं आहे. असं हे पहिल्या दिवसामध्ये आपल्या काही ह्या सर्व लोकांनी केलेलं आहे. अजून चार दिवस आहेत, यात आम्ही अजून भरपूर काही शिकणार आहोत.
तयार झाली. मग आपला तुम्ही जर दाखवलं त्याप्रमाणे बाबा तुमचे ह्या ह्या वर्षाचे एवढे एवढे किती प्रोजेक्ट दिले, ते फक्त तयार होत त्यांना आपण म्हणजे ऑफिस बॅकग्राऊंड जनरेट करून देऊ शकतो. ते किती वेळ चालते? तो एक दहा दहा एक मिनिटं लागली, कारण ते कोर्स सुरू किती म्हणजे अर्धा दिवस जातो प्रत्येक एक एक मुद्दा प्रत्येक म्हणजे नोट ओपन करून ती बघावी लागते. पण जे एक्सेल शीटला ठेवले ते त्यांना काउंट करून द्यावे लागते. म्हणजे त्यात स्वीकृत, अस्वीकृत आलेले किती, त्यांनी सादर केलेले असे.
नमस्कार, मी समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद सिंधुदुर्गमध्ये कनिष्ठ सहाय्यक या पदावर. माझ्याकडे आस्थापना सेविका आहे. अ, विषय असा झाला होता, आमच्याकडे एक अर्ज आला होता ते आमच्याकडे विस्तार अधिकारी होते, त्यांची ट्रान्झिट पिरियडमधली रजा मंजूर करायचा विषय होता. तर आम्ही अ, दोन दिवस त्या विषयावर पूर्ण सगळीकडे सर्च केलं, तर आम्हाला त्याचं काही आउटपुट मिळालं नाही. त्यानंतर इथे मी ट्रेनिंग लागलं, या ट्रेनिंगमध्ये मी चॅट जीपीटीला सेम प्रश्न विचारला की अ, सदर मी त्यांना तो अर्ज दिला, अ, त्या सदरच्या संबंधित अर्जदारांनी जो आम्हाला अर्ज दिला होता तो माझ्याकडे पीडीएफ स्वरूपात होता, तो मी तिथे चॅट जीपीटीवर अर्ज अपलोड केला. त्यानंतर सेकंड थिंग अशी आहे की अ, एक रजा नियमाचं पुस्तक होतं आप- आमच्याकडे, ते त्याच्यावर अपलोड केल्यानंतर ते तिथे मराठीत असल्यामुळे ते दाखवून देत नव्हतं. हे अशा प्रकारचं होतं, ते त्याच्यावर रिडेबल नव्हतं, म्हणून आम्ही नंतर नेटवरून अ, ते इंग्लिशमध्ये ते पुस्तक डाउनलोड केलं. ते इंग्लिशमधलं पुस्तक त्यांनी रीड केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला आम्हाला असा मेन प्रॉब्लेम असा होता की ट्रान्झिट पिरियडमधली रजा ही खाते प्रमुखांनी मंजूर करावायची असते की अ, नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी मंजूर करायची. मग त्याने त्या दोन दोन्ही पुस्तकांचा आणि त्या अर्जाचा रेफरन्स घेऊन आम्हाला त्याने असं उत्तर दिलं की ट्रान्झिट पिरियडमधली रजा ही प्राधिकृत प्राधिकरणाची मंजुरी घेण्याची आवश्यकता आहे. त्याच्यामुळे आमचा प्रॉब्लेम इथे नाईन्टी पर्सेंट सॉल्व्ह झालेला आहे. तर सरांसाठी आणि चॅट जीपीटीसाठी पण thank you.